Shirpur तालुक्यातील धवळीविहीर आणि परिसरात जमिनीच्या पोटातून स्फोटासारखे आवाज येत आहेत. 2022मध्येही असा प्रकार घडला होता व आत्ताही घडत आहे. धवळीविहीर येथे आज डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांनी प्रत्यक्ष जाऊन भेट दिली. 2 वर्षापूर्वीपासून शिरपूर तालुक्यातील धवळीविहीर व परिसरात जमिनीच्या भूगर्भातून स्फोट सदृश आवाज येत आहेत. गेल्या वर्षी या आवाजाची तीव्रता कमी होती, मात्र यावर्षी आवाजात तीव्रता वाढली आहे. आज दिनांक 30 रोजी डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांनी धवळीविहीर येथे भेट दिली. यावेळी ग्रामस्थांशी चर्चा करताना ग्रामस्थांमध्ये भीती असल्याचं दिसून आल्याने डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांनी धीर दिला व सखोल माहिती घेतली. याबाबत भूशास्त्रज्ञांतर्फे प्राथमिक चौकशी करण्यात आली असून याकडे अद्याप दुर्लक्ष झाले आहे.
नमस्कार, मी धवळीविहीर गावाहून बोलते. माझं नाव विनी विकी पावरा आहे आणि माझं शिक्षण MSc physics झालेलं आहे. आमच्या इथं अशी घटना घडते की जमिनीतून स्फोट येतात आणि जमीन डायरेक्ट हलायला लागते, व्हायब्रेशन होतात बेरात्री दिवसा, असंच प्रत्येक काडी म्हणजे सांगता येत नाही, टायमिंग नाही आहे त्याला. आणि एखाद्या वेळेस तर असं होतं की झोपलेले असतात लोक आणि झोपेतून उठून बाहेरसुद्धा पडतात, पोरांना इकडे तिकडे घेऊन फिरतात. एखाद्या वेळेस पाऊस चालू असतो, पावसात पण ते घेऊन बाहेर पडतात. मग याच्यासाठी काहीतरी घेतलं पाहिजे, केलं पाहिजे शासनाने, अशीच आमची विनंती आहे. हे 2 वर्षापासून चालू आहे, पण काही लक्ष दिलं नाही सरकारने. निवेदन करू इच्छितो आणि आम्ही सांगितलं सुद्धा आहे, आमदारांना सांगितलं, तहसीलदारांना सांगितलं, त्यांनी काही चेकिंग वगैरे काय केलं नाही. मग दुसरं काय करायचं, आम्ही त्यांचीच वाट बघत बसायचं का?
मी आज धवळीविहीर गावामध्ये भेट द्यायला आलो आणि मला कळलं की धवळीविहीर गावामध्ये सौम्य भूकंपासारखे धक्के बसत असतात आणि हे जो प्रकार आहे हे गेल्या 2 वर्षापासून होतोय आणि या प्रकारामुळे नागरिकांशी चर्चा करण्यासाठी मी इथे आलो आहे. नेमकं समस्या काय आणि या समस्यासाठी काय आपण काय कारण शोधले पाहिजे, आपण याच्यासाठी मी या धवळीविहीर गावामध्ये नागरिकांशी संवाद साधण्यासाठी आलो आहे. संवाद साधताना काही गोष्टी प्रकर्षाने जाणवल्या. प्रशासनाने अत्यंत दुर्लक्ष केलेलं आहे. या गावातील जवळजवळ 600-700 लोक इथे रहिवासी आहेत, लहान मुलं आहेत, वयोवृद्ध म्हातारे आहेत, सुशिक्षित तरुण तरुणी सगळे लोक आहेत. हे रोज एक अत्यंत भीतीदायक कंडिशनमध्ये जीवन जगत आहे. कधी कधी त्यांना इतका भयंकर आवाज येतो की असं त्यांना वाटते की भयंकर भूकंप येईल आणि तो भूकंप आपल्याला घेऊन जाईल आणि आपला जीव धोक्यात येईल. अशा वेळेस त्यांच्या व्यथा इतक्या वेदनादायी आहेत की ते अक्षरशः घराबाहेर पडतात आणि सगळे लोक एकत्रित जमून जमतात आणि जेव्हा ते भूकंपासारखा जो विषय आहे, आवाज जेव्हा जातो तेव्हा ते परत आपल्या घरी जातात. हा विषय अत्यंत गंभीर आहे. प्रशासनाने लक्ष घालणं गरजेचं आहे. या लोकांनी प्रशासन स्तरावरती पाठपुरावा केला, स्थानिक आमदारांकडे पाठपुरावा केला, पण कोणीही याच्यामध्ये लक्ष दिलेलं नाही. माझ्या प्रशासनाला विनंती आहे की या लोकांचं जीवन अत्यंत महत्त्वाचं आहे. हे लोक अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये राहत आहेत. या गोष्टीची तात्काळ जिओलॉजिकल सर्वे इथं केला पाहिजे. जिओलॉजिकल सायंटिस्ट इथं आले पाहिजे. याचं कारण शोधलं गेलं पाहिजे आणि कारण शोधून या लोकांना आश्वस्त केलं पाहिजे की नेमकं काय कारणाने या सगळ्या गोष्टी होत आहेत. हे लोक वाटतं की या लोकांना असं वाटतं की प्रशासन या कारणाने आपलं स्थलांतर करून देईल, म्हणून हे लोक हे सगळा प्रश्न आपल्या हृदयातच ठेवतायत. मन मोकळेपणे बोलता येत नाही आहे, कारण त्यांना भीती आहे की आपल्याला या गावातून लोक प्रशासन दुसऱ्या गावामध्ये स्थलांतरित करेल. इतके घाबरलेल्या अवस्थेमध्ये हे लोक जीवन जगतायत. त्याच्यामुळे प्रशासनाला विनंती की यांचं प्रॉपरली या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे. अभ्यास करून खरं कारण काय ते शोधलं पाहिजे आणि या लोकांना आश्वस्त केलं पाहिजे, अशी माझी विनंती आहे. निश्चितच यासाठी आम्ही जो योग्य तो पाठपुरावा करू. आम्ही पाठपुरावा तर करूच, पण स्थानिक लोकांनी सुद्धा याच्यासाठी पाठपुरावा करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे निश्चितच आम्ही जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ पातळीवरती हा विषय मार्गी लावू, असं मी आश्वासन या लोकांना आज दिलेलं आहे.